नमस्कार मंडळी, मी PRASHANT PENDHARE सर्वात पहिलं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओचा विषयसुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही थोडक्यात व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की जे आपले ज्योतिषशास्त्र आहे, जे अंकशास्त्र आहे, त्याच्या मदतीने आपण आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्येचं समाधान शोधू शकतो. कारण आजच्या घडीला जर का आपण व्यवस्थित बघितलं तर कितीतरी माणसं अक्षरशः गोंधळलेले असतात. त्यांना व्यवस्थित समजत नाही की आयुष्यामध्ये असं काय काम केलं पाहिजे, असा काय उपाय आहे ज्या उपायाच्या मदतीने आपण आपलं आयुष्य हे सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणूनच आपल्या ऋषीमुनीने आपल्यावरती अनंत असे उपकार केलेले आहेत, म्हणून त्यांच्या मदतीनेच आपण आपलं आयुष्य हे सुखमय, मंगलमय आणि आनंदमय करूया. म्हणजे सर्वात पहिली गोष्ट व्यवस्थित लक्ष देऊन समजून घ्या. ज्या व्यक्तींचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 7, 16 आणि 25 तारखेला होतो, या व्यक्तींवरती मंडळी केतू ग्रहाचा प्रभाव असतो. एकंदरीत अंकशास्त्रानुसार यांचा नंबर होतो 7. आपण यांना मुलांक 7ची माणसं म्हणू शकतो किंवा आपण यांना 7 नंबरची माणसं असं म्हणू शकतो. आता 7 हा अंक अतिशय पॉवरफुल आहे मंडळी. तसेच हा नंबर ब्रह्मांडाचा सुद्धा नंबर आपण म्हणू शकतो. एका उदाहरणाने समजून घ्या. आता मला सांगा, इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? 7. गाण्यामध्ये सूर किती असतात? 7. मंडळी, आठवड्याचे वार किती असतात? 7. जे लग्न होतं त्या लग्नामध्ये नवरा आणि नवरी जे फेरे मारतात ते फेरे किती असतात? 7. आपले ग्रह किती आहेत? 7. 2 शॅडो प्लॅनेट आहेत. तर मंडळी, आता तुम्हाला समजलं असेल की 7 हा अंक किती पॉवरफुल आहे. आता म्हणजे तुम्हीच मला सांगा, 7 हा अंक एवढा पॉवरफुल असून सुद्धा 7 तारखेला, 16 तारखेला आणि 25 तारखेला जन्म झालेली माणसं ही डिप्रेशनचे शिकार का होतात? का ही माणसं नेहमी स्वतःला इतरांपेक्षा कमी समजतात? का या माणसांची म्हणावी तशी प्रगती होत नाही? मंडळी, आज आपण 7, 16 आणि 25 तारखेला जन्म झालेल्या माणसांची मदत करणार आहोत. यांना आपण योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत, कारण ही माणसं म्हणजे झोपलेला सिंह आहेत. तर ह्या झोपी गेलेल्या सिंहाला जागे करण्याचं काम आपण थोडक्यात करणार आहोत. मंडळी, 7, 16 आणि 25 तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींची सर्वात मोठी शक्ती असते त्यांची इंट्युशन पॉवर.
म्हणजे इंट्युशन पॉवर म्हणजे आपल्याला भविष्यात समजतं की भविष्यामध्ये काय होणार आहे, याला आपण इंट्युशन पॉवर म्हणतो. तर मंडळी, ह्या माणसांना एका क्षणात समजतं की समोर बसलेल्या माणसाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, तो काय करू शकतो. माझ्या कॉलेजमध्ये एक प्रोफेसर मॅडम होती, तिचा जन्म हा 16 तारखेला झालेला होता. ती प्रत्येक वेळी मला सावध करायची, ती सांगायची, PRASHANT sir बघा हा, ही दोन माणसं तुम्हाला पुढे फसवणार आहेत. आणि मंडळी, ती जसं सांगायची तसंच व्हायचं. ती मला सांगायची की ह्या माणसांची अशी प्लॅनिंग असणार आहे, हे तुम्हाला अशा प्रकारे फसवणार आहेत. आणि मंडळी, नक्की तसंच व्हायचं. आता मंडळी, तुम्हीच मला सांगा, तुमच्याकडे एवढी चांगली शक्ती असून सुद्धा तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी का होत नाही? का सतत तुम्ही डिप्रेशनचा शिकार होता? का प्रत्येक वेळी तुम्हाला इतर लोकांची मदत ही घ्यावी लागते? तर याचं उत्तर म्हणजे तुमचा स्वतःवरती असलेला अविश्वास. म्हणून जर का तुम्ही इतरांचं न ऐकता स्वतः घेतलेल्या निर्णयावर जर ठाम राहाल तर नक्कीच तुम्ही आयुष्यात खूप चांगली प्रगती करू शकता. समाजामध्ये अतिशय मानाने आणि सन्मानाने तुम्ही जगू शकता. आता म्हणजे ही गोष्ट मी तुम्हाला एका उदाहरणाने व्यवस्थित समजावून सांगतो. उदाहरण आहे मंडळी महेंद्रसिंग धोनी यांचं. मंडळी, महेंद्रसिंग धोनी यांचा जन्म 7 तारखेला झालेला आहे. आपण कित्येक वेळा पाहिलं आहे की क्रिकेटमध्ये त्यांनी कित्येक वेळा स्वतःच्या मनाचं ऐकून आपल्या इंट्युशन पॉवरवरती विश्वास ठेवून अतिशय धाडसी निर्णय घेतलेले आहेत. आणि मंडळी, त्यांनी घेतलेल्या निर्णयाची आपल्याला सुद्धा भीती वाटते की बापरे, महेंद्रसिंग धोनी असं काय करतोय. कित्येक वेळा आपण सुद्धा असं म्हणतो की बापरे, महेंद्रसिंग धोनी हे काय करतोय. परंतु त्यांनी घेतलेला निर्णय हे खूप वेळा त्यांनी योग्य सिद्ध करून दाखवलेला आहे. तुम्हाला कदाचित आठवत असेल, 2007 मध्ये वर्ल्ड कपची मॅच चालू होती. आपण आणि पाकिस्तान फायनल मॅचमध्ये पोहोचलो होतो. शेवटची ओव्हर चालू होती, 6 बॉलमध्ये 13 रन्स हवे होते. आणि त्यावेळी पाकिस्तानचा बॅट्समन मिसबा उल हक फुल फॉर्ममध्ये होता. ऑलरेडी त्याने 4 सिक्स लावले होते. अशा वेळी धोनी यांनी एक धाडसी निर्णय घेतला. फॉर्ममध्ये असलेल्या बॉलर्सला बॉलिंग न देता धोनी यांनी चेंडू नवीन आलेल्या जोगिंदर शर्मा नावाच्या बॉलरच्या हाती सोपवला. आणि मंडळी, त्यावेळी आपल्या भारत देशाच्या 100 कोटी जनतेला वाटलं की बस आता सर्व काही संपलेलं आहे. धोनीने असा निर्णय का घेतला, आज आपण मॅच हरणार आहोत, असे कित्येक लोकांच्या मनामध्ये भीती वाटत होती. परंतु मंडळी, जर का आपण मॅच बघितली असेल तर तुम्हाला समजेल की धोनी यांनी घेतलेला निर्णय त्यांनी कशा प्रकारे सिद्ध करून आपल्या देशाला वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आयुष्य जगत असताना कोणताही निर्णय घेताना तुम्हाला आपल्या मनाचं ऐकायचं आहे. म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवा.
तुम्ही नक्कीच घेतलेला निर्णय हा 100% योग्य सिद्ध होऊ शकतो. म्हणजे याच्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो. जर का तुम्ही ध्यान करायला सुरुवात केलीत, जर का तुम्ही मेडिटेशन करायला सुरुवात केलीत तर मग मात्र मंडळी अक्षरशः तुम्ही कमाल करू शकता, कारण तुमचा कनेक्शन हा डायरेक्ट ब्रह्मांडासोबत आहे. ध्यान करूनच आपल्या ऋषीमुनींनी सिद्धी प्राप्ती केलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ध्यान कराल तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्याचं तुम्ही निराकरण करू शकता. तुमच्या डोक्यामध्ये जे सतत विचार चालू असतात ना, त्यांना फुल स्टॉप मिळेल. तुम्ही जे स्वतःला नेहमी अंडर एस्टिमेट करता, दुसऱ्यांपेक्षा स्वतःला नेहमी कमी समजता, ते बंद कराल. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील सर्व समस्याचं समाधान करण्यासाठी तुम्हाला ध्यान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून म्हणजे मी कळकळीची अशी विनंती करतो की फक्त काही दिवस तुम्ही ध्यान करायला सुरुवात करा. फक्त काही दिवस ध्यान करा, नक्कीच तुम्ही काही दिवसांनी आपल्या चॅनलवरती येऊन कमेंट्स कराल आणि सांगाल, PRASHANT sir तुम्ही आम्हाला दिलेला सल्ला खरंच खूप महत्त्वपूर्ण होता. ध्यानाच्या मदतीने एका महिन्याच्या आत आमच्या आयुष्यामध्ये खूप जबरदस्त बदल आम्हाला दिसून आलेले आहेत. आता मंडळी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. जर का तुम्ही मुलगा असाल आणि वयाच्या 30पर्यंत तुम्ही लग्न केलेले नसेल तर मग मात्र मंडळी पुढे तुमची लग्न करायची इच्छाही नाहीशी होऊ शकते. कदाचित वयाच्या 30च्या नंतर तुम्ही लग्नसुद्धा करणार नाही, कारण केतू हा जो ग्रह आहे, जो प्लॅनेट आहे, तो डिटॅचमेंटचा कारक आहे, तो आध्यात्मिक ग्रह आहे. तुम्हाला जाणीव करून देतो की या संसारिक सुखामध्ये काहीही ठेवलेलं नाहीये, सर्व काही मोहमाया आहे. आणि मंडळी ही जाणीव झाल्यामुळे कदाचित तुम्ही लग्न सुद्धा करणार नाही. म्हणून मंडळी मी आपल्याला सांगू इच्छितो की जर का तुमच्या घरामध्ये अशी मुलं असतील ज्यांचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 7, 16 किंवा 25 तारखेला झालेला असेल तर योग्य वयात यांची लग्न तुम्हाला लावून दिली पाहिजेत, अन्यथा ही मुलं लग्न करणार नाहीत. परंतु जर का तुम्ही मुलगी असाल तर मग मात्र एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या मुली असतात ज्यांचा जन्म हा महिन्याच्या कोणत्याही 7, 16 आणि 25 तारखेला होतो, ह्या खूप काळजीमध्ये असतात. त्यांना खूप काळजी वाटते की बापरे माझं लग्न कसं होईल, मला सासरची माणसं कसं मिळतील, मला सांभाळून घेतील की नाही, तर ती खूप काळजीमध्ये असते. परंतु मंडळी मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या मुली असतात त्यांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण मी खूप वेळा असं पाहिलेलं आहे की 7, 16 आणि 25 तारखेला जन्म झालेल्या मुलींना जे सासर मिळतं ते खूप खानदानी असतं. सासरची सर्व माणसं या मुलींना व्यवस्थित सांभाळून घेत असतात. म्हणून जर का तुम्ही मुलगी असाल तर लग्नाची काळजी करण्याची अजिबात तुम्हाला या ठिकाणी गरज नाही आहे. तर मंडळी एकंदरीत मुलांक 7 वाली माणसं ही स्वभावाने प्रेमळ, दुसऱ्याला व्यवस्थित समजून घेणारी आणि टेन्शन नसताना सुद्धा सतत विचार करणारी, आपल्या कामामध्ये परफेक्शनिस्ट अशा प्रकारची ही माणसं असतात.
तर मंडळी, जी माहिती मी आपल्याला सांगितली तुम्हाला कशी वाटली, माझे विचार तुम्हाला कसे वाटले, नक्कीच तुम्ही कमेंट्स करून मला या ठिकाणी सांगा. त्याच्यासोबतच मंडळी, जर काही माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सोबतच जर का चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.